नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. समोर वाढलेल्या ताटामध्ये किती जरी सुक्या भाज्या असतील तर आमटीचे सर मात्र येत नाही, कारण आमटी ताटामध्ये असल्याशिवाय ते ताट परिपूर्ण होत नाही आणि आमटी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. अशी आहे आमच्या सोलापूरकरांची कथा. तर सोलापूरमध्ये झणझणीत आमटी केली जाते, मग ती कोणतीही असो, वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीची ही झणझणीत आमटी सोलापूर पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. सोलापूर म्हटलं की यामध्ये आली शेंगा भाजी, शेंगा चटणी आणि त्याचबरोबर बाजार आमटी किंवा मटकीच्या डाळीची आमटी, मटकीच्या सांडग्यांची आमटी, त्याचबरोबर ही तुरीच्या डाळीची आमटी. अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत, भाज्यांच्या रेसिपी आहेत, आमटीच्या रेसिपी आहेत, पण त्या सगळ्या झणझणीत आहेत. तर पाटवडी रस्सा सुद्धा एकदम झणझणीत सोलापूरच्या पद्धतीने केला जातो. या अगोदर मी तुम्हाला बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला हीच तुरीच्या डाळीची आमटी अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत आणि चविष्ट कशी करायची ते दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुरीच्या डाळीची आमटी करण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, धणे जिऱ्याची पूड, फोडणीसाठी जिरं, मोहरी, मीठ, काळं तिखट, थोडीशी हळद आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला आपण ही तुरीची डाळ आणि टोमॅटो शिजवून घेऊयात. तर कुकरमध्ये घालून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये डाळीच्या तिप्पट पाणी ओतायचं आहे, म्हणजेच एका वाटीसाठी 3 वाट्या पाणी घातलं. पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं, नंतर यामध्ये डाळ आणि टोमॅटो घालायचं, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 4 शिट्ट्या करून एकदम मऊसूत अशी डाळ ही शिजवून घ्यायची. डाळ शिजवून झाल्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं. झणझणीत तुरीची डाळीची आमटी असते, त्यामुळे यामध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि नंतर यामध्ये घालायचा आहे लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. लसूण कोथिंबीरीची पेस्ट थोडीशी परतून घेऊयात, नंतर आपण बाकीचे मसाले यामध्ये घालणार आहोत. तर फोडणी अशी बसली पाहिजे की त्या भाजीची चव एकदम अशी मस्त लागली पाहिजे, कारण बऱ्याचशा भाजींची चव ही फोडणीवरती असते. यामध्ये कोथिंबीर घालूया, कोथिंबीर सुद्धा यामध्ये थोडीशी परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला धने जिऱ्याची पूड घालायची आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि सोलापूरचा स्पेशल काळा मसाला म्हणजेच काळं तिखट हे घालायचं आहे चवीनुसार. जेवढी ही भाजी झणझणीत लागते तेवढी चवीला खूप भारी लागते. आता यामध्ये मी घालते सुकं खोबरं, जे मी मिक्सरवरती बारीक करून घेतलंय. बरेच जण यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरतात, कारण सोलापूरची जरी आमटी असली तर सोलापूरमध्ये सुद्धा थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काही जण यामध्ये फक्त शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करतात, काही जण किसलेल्या किंवा वाटून घेतलेल्या खोबऱ्याचा वापर करतात. पण खोबरं घातल्यामुळे या आमटीची चव आणखीनच वाढते. यामध्ये आपण शिजवून घेतलेले डाळ टोमॅटो घालूयात. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता याला दणदणून एक उकळी काढून घ्यायची. 1-2 मिनिटं उकळून भाजी झाली की भाजी आपली तयार झाली. मस्त अशी झणझणीत तर्रीदार चविष्ट अशी तुरीच्या डाळीची आमटी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त दिसते. तुम्ही ही भाजी भातावरती खाऊ शकता, भाकरीवरती खाऊ शकता, भन्नाटच लागते. गरमागरम भाकरी असेल आणि अशी झणझणीत आमटी असेल तर फक्कडच बेत होतो. त्यासोबतच एकदम मौसूद असा शिजलेला भात आहे आणि तोंडी लावण्यासाठी मात्र कच्चे शेंगदाणे घेतले जातात. एकदम भन्नाट सोलापूरचं कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकताय. या पद्धतीने ही आमटी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीने ही सोलापूरची स्पेशल आमटी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.